पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ व श्री PK. Anna Patil foundation Shahada यांच्या संयुक्त विद्यमाने पुरुषोत्तम व्याख्यानमालेअंतर्गत इन्शाअल्लाह कादंबरीच्या अभिवाचनाचा कार्यक्रम शनिवारी सायंकाळी संपन्न झाला. श्रोत्यांनी तुडुंब भरलेल्या सभागृहात संपन्न झालेल्या अभिवाचन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील हे होते. या अभिवाचन कार्यक्रमात स्वतः लेखक अभिराम भडकमकर, कलावंत स्वाती चिटणीस, सचिन सुरेश व सलीम मुल्ला हे सहभागी झाले होते. कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. अभिवाचनापूर्वी कादंबरीचा मूळ उद्देश लेखक अभिराम भडकमकर यांनी स्पष्ट केला. कादंबरीचे अभिवाचन स्वाती चिटणीस, सचिन सुरेश, सलीम मुल्ला यांनी अत्यंत भारदस्त व समर्पक शब्दांमध्ये सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे समन्वयक प्राध्यापक मकरंद पाटील, संचालक मयूरभाई पाटील, प्राचार्य डॉक्टर M. K. Patel यांच्यासह विविध ज्ञान शाखांच्या प्राचार्यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर विजय प्रकाश शर्मा यांनी केले. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
नमस्कार. साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ आणि PK. Anna Patil foundation यांच्या वतीने हा जो इन्शाअल्लाहच्या अभिवाचनाचा कार्यक्रम सादर केला गेला, त्याच्या पाठीमागचं मूळ कारण असं आहे की कादंबरी लोकांपर्यंत अधिकाधिक पोहोचावी. कारण आज समाजामध्ये जी मुस्लिम समाजामध्ये धार्मिक घुसळण चालू आहे आणि परिवर्तनाकडे तरुण मंडळी आणि महिला यांच्या मनामधल्याचं परिवर्तनाचं जे वादळ आहे ते लोकांपर्यंत पोचावं हा या कादंबरीचा उद्देश आहे. याचं कारण असं की राष्ट्रीय प्रवाहामध्ये येण्यासाठी, समाजाच्या बरोबर येण्यासाठी मुस्लिम धर्मामध्ये धर्मचिकित्सा आणि धर्मसुधारणा होण्याची खूप आवश्यकता आहे आणि त्याच्यावरती जोर देणारी हमीद दलवाईंच्या विचारांच्या पावलावर पाऊल टाकत पुढे जाणारी ही कादंबरी आहे. ती लोकांपर्यंत पोचवावी म्हणून आम्ही हा अभिवाचनाचा कार्यक्रम केलेला आहे. कादंबरी प्रकाशित होऊन 3 वर्ष झाली आणि आता तिची तिसरी आवृत्ती सुरू आहे. अभिवाचनाचे कार्यक्रम आम्ही नुकतेच सुरू केले आहेत. हा 18वा कार्यक्रम आहे आणि आम्ही पुणे, कोल्हापूर, सांगली, त्याच्यानंतर नाशिक, मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम केले. आज पहिल्यांदा या भागामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. आज तर आपण पाहिलं की प्रचंड गर्दी होती. सर्वत्र गर्दी असते, लोक त्याच्यानंतर प्रश्न विचारतात, त्याच्याबद्दलची आपली मतं व्यक्त करतात आणि खरोखरच आम्ही जे मांडलेलं आहे त्याच्याबद्दल सहमती व्यक्त करतात. काही लोक प्रश्न विचारतात, काही लोकांचे वेगळे विचार असतात, तेही ते या ठिकाणी मांडतात. त्यामुळे एका परीनं खूप चांगली अशी चर्चा या कादंबरीच्या निमित्ताने या संपूर्णपणे वातावरणावरती होते असं मला वाटतं.